बरेच जण सकाळी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडतात, म्हणजेच आपला उंबरठा धुवून घेतात, आपल्या घराचा मुख्य दरवाजा पुसून घेतात, उंबरठ्याची पूजा केली जाते, मुख्य दरवाजाची पूजा केली जाते आणि त्यावेळेस सुद्धा दिवा लावला जातो. जर तुमच्याकडे दररोज असं होत असेल तर तुम्ही सुद्धा सकाळी तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या बाहेर दिवा लावू शकता आणि ज्यांच्याकडे हे होत नसेल तर त्यांनी फक्त संध्याकाळी दाराच्या बाहेर दिवा लावला तरी सुद्धा चालेल. कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडल्याने काय होतं किंवा उंबरठ्याचं पूजन केल्यामुळे, आपल्या घराच्या मुख्य दाराची पूजा केल्यामुळे काय काय फायदे होतात याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे जरी तुम्ही याच्या अगोदर तुमच्या घराच्या मुख्य दाराची पूजा सकाळी सकाळी करत नसाल तर तुम्ही ती करत जा, म्हणजे त्यामुळे तुमच्याकडून सकाळी सुद्धा दिवा लावणं होईल आणि संध्याकाळी सुद्धा. तर सकाळचा आणि संध्याकाळचा जो वेळ असतो, जो सूर्योदयाच्या पूर्वीचा आणि सूर्यास्ताच्या पूर्वीचा जो वेळ असतो त्याला संधिकाल असं म्हटलं जातं आणि या संधिकाळाचा आपण फायदा घेतला पाहिजे. या दोन्ही वेळेमध्ये देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. सकाळ सकाळची जी वेळ असते ब्रह्ममुहूर्ताची, म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वीची, त्यावेळेस सुद्धा आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ असते. आणि संध्याकाळी जेव्हा आपण दिवा लावतो सूर्योदय होण्याचा, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ यांचं जे मिलन असतं, म्हणजे पूर्णपणे संध्याकाळ म्हणजे सूर्य मावळलेला पण नसतो, पण संध्याकाळची वेळ होत आलेली असते, म्हणजे सूर्यास्ताच्या पूर्वीची वेळ, तर तो सुद्धा संधिकाल असतो. त्यामुळे या दोन्ही वेळा इतक्या चांगल्या असतात, शुभ असतात की त्या दोन्ही वेळेचा आपण फायदा घेतला पाहिजे. देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी, तिचं स्वागत करण्यासाठी आपल्याला हे दीप प्रज्वलन करायचं असतं. देवी लक्ष्मीला उजेड किती प्रिय आहे, तिला अंधार अजिबात आवडत नाही, हे तुम्हा सर्वांना नवीन सांगण्याची गरज पडणार नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये आपण दीपप्रज्वलन केलं पाहिजे, म्हणजे आपल्या जीवनातून सुद्धा अंधार कायमचा हटला जाईल. आणि ज्या वेळेस देवी लक्ष्मीला असं दिसतं सकाळी आणि संध्याकाळी की आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपण दिवा लावलेला आहे, तर ती नक्कीच आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते. ज्याच्या घराच्या बाहेर म्हणजे उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला, म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या दोन्ही साईडला जे कोपरे असतात दरवाजाचे, तिथे जर दिवा देवी लक्ष्मीला दिसला नाही तर देवी लक्ष्मीऐवजी दरिद्रता आपल्या घरामध्ये प्रवेश करते किंवा जिला आपण अलक्ष्मी, जी लक्ष्मीची बहीण आहे, तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावायचा आहे की नाही. तुम्ही दोन किंवा एक तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या इच्छेनुसार दीप प्रज्वलन म्हणजे दीपदान करू शकता.
जिथे आपण देवी लक्ष्मीची पावलं काढतो दोन्ही साईडला, तिथे आपल्याला हे दिवे लावता येईल. मग आता तुमची इच्छा आहे एक लावायचा की दोन लावायचे. जेव्हा संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते, आपण तुळशीजवळ दिवा लावतो, त्याचबरोबर देवाजवळ दिवा लावतो. तर जेव्हा आपल्याला मुख्य दरवाजावर दिवा लावायचा असतो तेव्हा काय करायचं, आपल्या देव्हाऱ्यापाशीच आपण हा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण घरामध्ये आपल्याला हा दिवा फिरवायचा आहे. आणि हा दिवा जेव्हा आपण आपल्या पूर्ण घरभर फिरवत असतो तेव्हा आपण एखाद्या मंत्राचा, श्लोकाचा जप करू शकतो. हनुमान चालिसाच्या तुम्हाला जितक्या ओळी म्हणता येईल हा दिवा घरभर फिरवताना तितक्या ओळी तुम्ही म्हणू शकता. हनुमानजी म्हणजे जे मारुती राया आहेत त्यांना आपण संकट मोचन म्हणतो, संकटांचा ते नाश करतात. आपल्या घरावर जर काही संकट येणार असेल तर त्यासाठी ते भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे राहतात. तर आपण नक्कीच हनुमान चालिसाच्या दोन ओळी जरी म्हटल्या तरी पुरेसं आहे. किंवा मग नेहमीप्रमाणे आपलं शुभम करोती किंवा दिवा लावण्याचा जो मंत्र असतो, दिव्या दिव्या रे दीपककार, तो म्हटला तरी सुद्धा चालेल. यामुळे सुद्धा आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे बाहेर निघून जाते. आणि दिवा जेव्हा आपल्या मुख्य दारावर तेवत असतो तेव्हा पूर्णपणे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये निर्माण होतो. आपल्या घरातलं वातावरण अगदी प्रसन्न होतं. जेव्हा आपण दिवाळीला दीप प्रज्वलन करतो तेव्हा आपल्या घरातलं वातावरण कसं प्रसन्न राहतं, त्याचप्रमाणे दररोज जर आपण अशा पद्धतीने दीपदान किंवा दीप प्रज्वलन करत गेलो मुख्य दारावर तर नक्कीच कायमस्वरूपी आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न राहायला, चांगलं राहायला मदत होईल. संध्याकाळसाठी तुम्हाला हा नियम मी सांगितला की जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दारावर दिवा लावायचा असेल तेव्हा तो देवघरातूनच पेटवून घ्यायचा आणि पूर्ण घरामध्ये फिरवून त्याच्यानंतर तुम्ही तो मुख्य दारावर लावू शकता. पण जेव्हा तुम्हाला सकाळी सकाळी दिवा लावायचा असेल तेव्हा तुम्ही तिथेच म्हणजे बाहेर तुमच्या मुख्य दारावरच हा दिवा लावू शकता. जसं की तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर पाणी टाकलं, त्यानंतर कपड्याने पूर्ण दरवाजा उंबरठा पुसून घेतला, त्यानंतर फुलं, हळदी कुंकू, अक्षदा वाहून तुमच्या घराच्या मुख्य दाराची पूजा केली, त्यानंतर तुम्ही हा दिवा तिथेच लावू शकता. आणि मेन म्हणजे या पूजेची सुरुवातच तुम्ही दिवा लावून करायची आहे आणि दिवा लावूनच मग तुम्ही बाकीची जी पूजा आहे जसं की दरवाजापाशी फुलं वाहणं, लक्ष्मीची पावलं काढणं, रांगोळी काढणं आणि पूर्ण दरवाजाची पूजा करणं. तर म्हणजे कोणतीही पूजा असो, दरवाजाचीच नाही कोणतीही पूजा असो, तर त्याची सुरुवातच आपल्याला दीपप्रज्वलनाने करायची असते. तर हा दिवा तुम्ही ठेवण्यापूर्वी खाली अगोदर थोडीशी फुलं, फुलांच्या पाकळ्या ठेवा किंवा मग थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यानंतरच तुम्हाला हा दिवा त्याच्यावर ठेवायचा आहे. डायरेक्ट खाली आपल्याला हा दिवा ठेवायचा नसतो, लक्षात ठेवा. कोणताही दिवा जेव्हा तुम्ही लावतात किंवा दीप प्रज्वलन करतात तर त्याच्या खाली थोडेसे तांदूळ, फुलं किंवा एखादं छोटंसं ताट वाटी का होईना ठेवायला विसरू नका. आणि दरवाज्यात आपल्याला जर दिवे लावायचे असतील तर थोडेसे तांदूळ ठेवा किंवा मग फुलांच्या पाकळ्या का होईना ठेवा, कारण तिथे आपल्याला ताट वाटी असं ठेवणं शक्य होणार नाही म्हणून.
दिव्याची वात कशी असावी, कोणती असावी हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. म्हणजे दिव्यामध्ये आपण फुलवात, जिला आपण गोलवात किंवा फुलवात या दोन्हीपैकी काही म्हणू शकतो, तर ती लावावी की लांब वात लावावी हा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर दिव्यामध्ये तुम्ही फुलवात सुद्धा लावू शकता, लांब वातीचा सुद्धा दिवा लावू शकता, याने काही फरक पडत नाही. पण जेव्हा आपण लांब वातीचा दिवा लावतो तर दोन वाती एकत्र करून म्हणजे दुहेरी वात करून मग आपल्याला त्याचा दिवा लावायचा असतो. भलेही तुम्ही कुठेही मग तो दिवा लावा. आणि दिव्यामध्ये तेल टाकावं की तूप टाकावं हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर दिव्यामध्ये तुम्ही तेल सुद्धा टाकू शकता, तूप सुद्धा टाकू शकता. तेलामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा नेहमी तुम्ही स्वयंपाकामध्ये जे तेल वापरतात म्हणजे ज्याला आपण रिफाईंड ऑइल म्हणतो तर ते सुद्धा तुम्हाला वापरता येईल. फक्त तेल आणि तूप मिक्स करून असा एकत्रित दिवा लावायचा नसतो. एकतर तेलच वापरा किंवा तूपच वापरा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यापैकी तुम्हाला एक वापरायचा आहे. तेल आणि तूप मिक्स करून दिवा लावत नाही किंवा एका दिव्याने दुसरा दिवा पेटवत नाही हे लक्षात ठेवायचं आहे. आणि शनिवारच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. दिवा नक्की कोणत्या बाजूला लावावा, उजव्या बाजूला की डाव्या बाजूला? त्याचबरोबर दिव्याची दिशा कोणती हा सुद्धा बऱ्याच जणांनी विचारलेला प्रश्न आहे. आता काही जण काय करतात, दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांवर दिवे लावतात, तर त्यांच्यासाठी फक्त दिशा सांगते. फक्त तुम्हाला दक्षिणेकडे या वातीची दिशा ठेवायची नाहीये. फुलवात असेल तर दिशा ठरवण्याची काही गरजच पडत नाही, कारण फुलवात डायरेक्ट अशी मधोमध तेवत असते. जर तुम्ही दुहेरी वातीचा म्हणजे लांब वातीचा दिवा लावला तर यामध्ये फक्त तुम्हाला दक्षिण दिशेला ही वात करायची नाहीये, एवढंच लक्षात ठेवा. आणि जे फक्त एकाच साईडला दिवा लावणार आहे दरवाजाच्या तर त्यांनी सुद्धा हेच लक्षात ठेवायचं की दक्षिण दिशेला दिव्याची वात गेली नाही पाहिजे. आणि जेव्हा आपण आपल्या घराच्या आतमध्ये प्रवेश करतो, बाहेरून आतमध्ये, तेव्हा दिवा जो आहे तो आपल्या उजव्या साईडला म्हणजे उजव्या हाताला आला पाहिजे. आणि जेव्हा आपण आपल्या घरातून बाहेर निघतो तेव्हा दिवा आपल्या डाव्या हाताला आला पाहिजे. अशा पद्धतीने दिवा आपल्याला लावायचा आहे. आता माझ्या मते तुम्हाला लक्षात आलं असेल की घरातून बाहेर पडताना दिवा डाव्या हाताला आपल्या लागला पाहिजे आणि जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये येणार आहे तेव्हा दिवा आपल्या उजव्या हाताला आला पाहिजे. अशा पद्धतीने दिवा लावायचा. त्याचबरोबर दिवा कोणत्या धातूचा असावा, म्हणजे दिवा नेमका कोणता असावा, पिठाचा, मातीचा म्हणजे मातीची पंती असावी की धातूचा असावा, हा सुद्धा बऱ्याच जणांनी विचारलेला प्रश्न आहे. तर तुम्ही पिठाचा सुद्धा दिवा लावू शकता. ज्या इच्छा बाकीच्या दिव्यांनी पूर्ण होत नाही, म्हणजे दिवा जो असतो तो इच्छा पूर्तीचं काम करतो. आपण जी काही प्रार्थना त्या दिव्याजवळ करत असतो देवाच्या नावाने किंवा देवाकडे आपण जी काही प्रार्थना करतो ती दिव्याच्या ज्योतीमार्फत देवापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे या दिव्याला इतकं महत्त्व असतं. तर पिठाच्या दिव्यामध्ये सर्वात जास्त शक्ती असते इच्छापूर्तीची, त्यामुळे तुम्ही पिठाचा सुद्धा दिवा लावू शकता. पण काय होईल, तुम्हाला मग दररोज पिठाचा दिवा तयार करावा लागेल, तो तुम्हाला दररोज वापरता येणार नाही एकदा केलेला दिवा. त्यामुळे मग तुम्हाला शक्य झालं तर मग दररोजच पिठाचा दिवा तुम्हाला करत जावा लागेल. आणि यासाठी तुम्हाला वेळ नसेल तर मग तुम्ही मातीची पंती सुद्धा वापरू शकता. आता मातीच्या पंतीबाबत सुद्धा काही नियम आहे की एकदा वापरलेली मातीची पंती तुम्हाला परत परत वापरता येणार नाही आणि काही जण धुवून वगैरे वापरतात तर तसंही चालेल, पण शक्यतो पंतीचा सुद्धा हा नियम आहे. त्यामुळे तुम्हाला धातूचाच दिवा लावणं परवडेल. मग तो दिवा तुम्ही दररोज किंवा 1-2 दिवसांनी साफ करून त्यामध्ये नवीन वात लावून तेल भरून तुम्हाला तो दिवा लावता येईल. मग यामध्ये तुम्हाला आता या तिन्हीपैकी कोणता दिवा लावायचा हे तुम्ही ठरवू शकता. तसं तिन्ही प्रकारचे दिवे तुम्ही लावू शकता, काही हरकत नाही. आता आवड तुमची आहे, तुम्हाला नेमका कोणता दिवा लावायचा ते. दिवा किती वेळ तेवत राहिला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर देते. साधारणतः दिवा 1.5 ते 2 तास तेवत राहिला पाहिजे. इतकं तुम्हाला तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिवा आपण आपल्या घरामध्ये जे काही दीप प्रज्वलन करतो दररोज, सकाळचं असो किंवा संध्याकाळचं, तर ते 3 ठिकाणी आपल्याकडून दीप प्रज्वलन झालं पाहिजे असं म्हटलं जातं. एकतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये म्हणजे देवघरामध्ये दिवा लावला पाहिजे, त्याचबरोबर एखाद्या झाडापाशी म्हणजे पिंपळाचं झाड असेल, उंबराचं झाड असेल किंवा मग ज्यांच्याकडे ही झाडं नसतील तर तुळशीमध्ये तर आपल्याला संध्याकाळी दिवा लावावाच लागतो. तर एकतर एखाद्या झाडापाशी आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या दरवाजापाशी. तर या 3 ठिकाणी आपल्याकडून दिवे लागण झालीच पाहिजे. तर या 3 ठिकाणी आपण दररोज दिवे लावायला हवे. आणि अजून एक प्रश्न असा की दिवा जर भिजत असेल तर काय करायचं? तर दिवा दरवाजाच्या बाहेर ठेवायचा की आतमध्ये ठेवायचा? जर खूपच वारं म्हणजे खूपच हवा राहत असेल आणि दिवा अजिबातच राहत नसेल म्हणजे काही आडोसाच नसेल, त्यामुळे दिवा जर टिकत नसेल म्हणजे सतत विझून जात असेल तर तुम्ही दरवाजाच्या आतमध्ये म्हणजे उंबऱ्याच्या आतमध्ये सुद्धा दिवा लावू शकता. आणि ज्यांच्याकडे बाहेर असा थोडासा आडोसा असेल आणि दिवा विजायला वगैरे काही प्रॉब्लेम येत नसेल तर मग बाहेरच दिवा ठेवणं योग्य राहील. काही जणांच्या घरांच्या भिंतीला असे खाते पण काढलेले असतात की तिथे आपण दिवे लावू शकतो. खास दिवे लावण्यासाठीच हे खाते काढलेले असतात, तर तिथे लावलं तर मग चांगलीच गोष्ट आहे, दिवा विझणारच नाही. दिवा तुम्ही कुठेही लावा, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवा डायरेक्ट आपल्याला जमिनीवर ठेवायचा नाही. मग ती पंती असो, पिठाचा दिवा असो, मातीचा दिवा असो किंवा मग धातूचा दिवा असो, फक्त तो आपल्याला डायरेक्ट खाली ठेवायचा नाही. एकतर दिव्याचा स्टँड मिळतो म्हणजे असा छोटासा अगदी पाट मिळतो, त्याच्यावर सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा मग खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्याच्यावर दिवा ठेवा किंवा एखाद्या ताटामध्ये ठेवा, नाहीतर मग फुलांच्या पाकळ्या किंवा फुलं ठेवून सुद्धा तुम्हाला त्याच्यावर दिवा ठेवता येईल. जेव्हा आपण गंगेमध्ये सुद्धा दीप प्रज्वलन करतो, दीपदान करतो, तेव्हा सुद्धा आपल्याला बघा खाली अशी छोटीशी पत्रावळीची वाटी म्हणजे ज्याला आपण द्रोण म्हणतो तर ते देतात आणि त्यामध्ये तो दिवा लावून मग आपण तो पाण्यामध्ये सोडतो. म्हणजे प्रत्येक दिव्याला खाली काहीतरी आसन असावं, डायरेक्ट दिवा खाली ठेवत नाही. हा एक महत्त्वाचा नियम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्याचबरोबर किती दिवे आपण दररोज लावले पाहिजे, किती दिव्यांचं दान आपल्याकडून दररोजचं झालं पाहिजे, हा सुद्धा बऱ्याच जणांनी विचारलेला प्रश्न आहे किंवा तुमच्यापैकी काही जणांना हा प्रश्न पडू शकतो. तर दिवे 3 ठिकाणी लावायचे असतात हे मी तुम्हाला सांगितलं. एकतर एखाद्या झाडापाशी, ज्यांच्याकडे शमीचं झाड असेल, काहींकडे पिंपळाचं असेल, काहींकडे उंबराचं असेल, तर ते त्या ठिकाणी सुद्धा दिवा लावत असतील. किंवा ज्यांच्याकडे ते नसेल तर तुळशीजवळ तर आपल्याला दिवा लावणं अनिवार्यच आहे, म्हणजे दररोज आपण तुळशीपाशी दिवा लावतोच आणि तो लावायलाच हवा. त्याचबरोबर आपल्या देवघरापाशी आणि आपल्या मुख्य दारापाशी. तर हे 3 दिवे तर आपल्याला लावायचे आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काही देवी देवतांना किंवा बरेच जण वेगवेगळ्या झाडांखाली म्हणजे आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा दिवा लावतात. अजून काही तुम्ही मानत असाल, जसं की काही जण गोठ्यामध्ये सुद्धा दिवा लावतात, तर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही 3 पेक्षा अधिक तुमच्या इच्छेनुसार अजून सुद्धा दीपदान करू शकता. दीपदान तुम्ही कुठेही करा, म्हणजे दिवा तुम्ही कुठेही लावा, भलेही तुळशीपाशी, देवापाशी, त्याचबरोबर तुमच्या मुख्य दारापाशी, पण तो दिवा लावताना दिव्याचा मंत्र म्हणायला विसरू नका. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देव देवतांपाशी. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळे मध्यान्हात. घरातली इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य सुख समाधान लाभो. तर हा मंत्र तुम्ही दिवा लावताना म्हणू शकता.